हंगामाच्या सुरुवातीलाच अतिशय चांगला पाऊस झालेला आहे सर, आपल्यालाही माहिती आहे.
जी.
परंतु काही ठिकाणी बांधाच्या कडेने आपल्याला ह्यापूर्वी पण आपल्याला शंकी गोगलगाईचा आपल्याला मागं अडचण आली आणि यावेळेस देखील शंकी गो गोगलगाई आपल्याला आढळून येत आहेत. ह्या गोगलगाईच्या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी आता काय कार्य करायला पाहिजे याची माहिती आपण द्यावी.
मित्रांनो, विद्यापीठाने शंखी गोगलगाईच्या नियंत्रणासाठी अगदी शेतकऱ्यांना समजेल या भाषेमध्ये साधी सोपी त्रिसूत्री विकसित केलेली आहे. त्रिसूत्रीमध्ये गोगलगाय ही सर्वसाधारणपणे सकाळी सहा ते आठच्या दरम्यान शेताच्या बाहेर येते. ही निशाचर आहे. रात्रीच्या वेळेस सोयाबीनचा शेंडा खोडण्याचं काम करते. सकाळी आठच्या नंतर ही गोगलगाय पुन्हा जमिनीमध्ये लपून बसायला चालू करते आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती असणार आहे की आपण त्रिसूत्रीच्या पहिल्या सूत्रामध्ये दररोज सकाळी सहा ते आठच्या दरम्यान शेतावर जाऊन बांधाच्या साईडने ज्या गोगलगाई बाहेर पडलेल्या आहेत त्या गोगलगाई गोळा कराव्यात आणि एखाद्या पोत्यामध्ये किंवा एखाद्या बॅरलमध्ये या गोगलगाई टाकून द्याव्यात. दुसरं जे सूत्र आहे, या सूत्रानुसार गोळा केलेल्या ज्या काही गोगलगाई आहेत या गोगलगाई कुठेही बांधावर किंवा वड्यामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून न देता त्या नष्ट केल्या पाहिजेत. त्या जर आपण वड्यामध्ये तशाच टाकून दिल्या तर पुढच्या काही शेतकऱ्यांच्या शेतावर त्या पुन्हा प्रादुर्भाव करण्याची शक्यता असते. म्हणून नष्ट करण्यासाठी आपण पोत्यामध्ये किंवा बॅरलमध्ये जे गोगलगाई टाकलेले आहेत त्यामध्ये खडी मिठाचा जर वापर केला, ते दोन ते तीन किलो खडी मीठ जर आपण त्याच्यावर त्यावर टाकून दिलं तर या गोगलगाई दोन ते तीन तासामध्ये मरून जातात. आणि तिसरं जे सूत्र आहे ते म्हणजे मार्केटमध्ये एकच औषध या गोगलगाईच्या नियंत्रणासाठी उपलब्ध आहे, ते म्हणजे metal aldehyde two point five percent. हे मार्केटमध्ये स्नेल किल या नावानं उपलब्ध आहे. या औषधाचे खडू आपल्याला मिळतात. या खडूचं रूपांतर आपण छोट्या छोट्या खडूमध्ये जर केलं आणि असे खडू बांधाच्या आतल्या साईडने पाच ते सात फुटाच्या अंतरावर जर सकाळी सहाच्या दरम्यान जर टाकून दिले तर गोगलगाई या खडूकडे आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर त्या गोगलगाई या खडूला चाटल्यानंतर तीन ते चार तासामध्ये या गोगलगाई मरण पावतात. या साध्या सोप्या ती त्रिसूत्रीचा अवलंब जर आपण आपल्या शेतामध्ये या हंगामामध्ये गोगलगाईच्या बाबतीमध्ये केला तर गोगलगाई ज्या काही त्यांचा प्रादुर्भाव आढळून येत आहे तो पूर्णपणे नियंत्रणात आपण ठेवू शकतो.
धन्यवाद सर. चालू वर्षात सुरू.